ठाणे महापालिका दिवा चौकाचे नामकरण छत्रपती शिवाजी महाराज चौक असे करण्यास करत असलेली दिरंगाई व शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यास होत असलेली दिरंगाई लक्षात घेऊन शहरातील हजारो शिवभक्तांनी एकत्र येत तुषार पाटील व प्रकाश पाटील यांच्या नेतृत्वाखाली रविवारी दिवा शहरातील दिवा चौकाचे नामकरण छत्रपती शिवाजी महाराज दिवस चौक असे करण्यात आले. यावेळी दिवा शहरातील प्रमुख पक्षांचे पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. मनसेच्या या आंदोलनाला शिवसेना ठाकरे गटाच्या दिवा शहर महिला संघटिका ज्योती पाटील यांनी पाठिंबा देत त्याही या नामकरण आंदोलनात सहभागी झाल्या. त्याचबरोबर आरपीआयचे पदाधिकारी देखील या आंदोलनात सहभागी झाले. मनसेचे प्रकाश पाटील यांनी 10 ऑगस्ट रोजी दिवा चौकाचे नामकरण छत्रपती शिवाजी महाराज चौक असे करण्यात येणार असल्याची घोषणा 15 दिवसांपूर्वी केली होती. त्यानुसार त्यांनी हे आंदोलन करत दिवा चौकाचे नामकरण छत्रपती शिवाजी महाराज चौक असे केले. यावेळी दिवा शहरातील सर्व समाजातील शिवभक्त, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यामुळे तिथे कुठेतरी या गोष्टीला वेळ जात होता आणि प्रकाश पाटील म्हणाले की नाव होईल तर होईल, पण आपण त्याआधी फलक लावून जाहीर करून टाकू की या फलकाचं भविष्यात जे नाव असेल ते छत्रपती शिवाजी महाराज चौक हेच असेल. आणि या निमित्ताने आज आम्ही इकडे अनावरण, जो बोर्डाचं अनावरण केलं त्यामध्ये दिवावासियांना बोलवलं होतं. अनेक दिवावासी आले इथे, आम्हाला त्यांचा आनंद आहे आणि प्रकाश पाटील बोलले असं आम्ही त्यांचे अभिनंदनही मानतो.
होत आहे याचा
नाही, नामकरण उशिरा होत आहे याचा आम्हाला थोडेसे मनामध्ये खंत वाटते, पण एक सामान्य दिवेकर म्हणून जो आम्ही पुढाकार घेतला आणि आज तो केला, तर आज आम्हाला हा दिव्यातील इतिहासामध्ये एक रचला गेलेला असा सण आहे आमच्या दिवावासियांसाठी. आणि ह्यापुढे महाराजांचे पुतळ्याची जी मागणी आहे आम्ही पाठपुराव्यासहित करणार आहे आता, आणि ते देखील हे करणार.